कुठे जायचंय तुला? कुठे जायचंय माझ्या मिठूला?
दादा have patience.
ए मिठू,
अरे पण असंच दे ना.
ए मिठू, कुठे जायचंय तुला? गली जायचंय मिठूला, माझ्या घरी जायचंय. जा जा जा. ए मिठू, ए मिठू, मिठू कुठे जायचंय तुला? ए मिठ्या, मिठू, ए मिठू, ए मम्माचा मिठू, ए मम्माचा मिठू,
रविराज काकांना संशय आला असता याच कारणामुळे तुमचा पुरावा त्यांनी ऐकून घेतला असतो ना. रविराज काकांसारख्या वकिलांपासून सोपं आहे.
मिठू, ए मिठू, ए मिठू, ए मम्माचा, ए मम्माचा, ए मम्माचा मिठू, ए मम्माचा मिठू, ए मम्माचा मिठू. शुभरात्री टू फॅमिली. मम्मी गेलेली मिठूला सोडून. कसं वाटलं रे मिठू? मिठू तुला कसं वाटलं? मम्मी नव्हती 6 दिवस ते. ही बघा महाराणी आमची, माझी स्वीटी आणि माझा मिठू बघा कशी झोपले. आणि हा मिठू 6 दिवस मला 6 वर्षासारखे वाटले. मी माझ्या मिठूला सोडून सोडून गेलेली. पपडी पपडी पपडी. हा मम्माचा मिठू आहे. शुभरात्री युट्यूब फॅमिली. काल मी गावावरून आले, या मिठूला बघायला लवकर लवकर आली भेटायला. मम्मी बोल, मम्मी बोल, मम्मी हो, मम्मी बोल, मम्मी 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 हो म्याव म्याव म्याव. मम्मी बोल, मम्मी बोल मिठू, मम्मी बोल, मम्मी मम्मी बोलतो. हा मिठू मम्मी मम्मी बोलतो. हा मिठू मम्मी मम्मी बोलतो. बघू बघू. ए मिठू, ए मिठू, जा तू घरी जा, तुझ्या चल, जा घरी चल. बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा कर. हां बाप्पा कर. गणपती बाप्पा मोरया बोल. गणपती बाप्पा कर. गणपती, ए मिठू रे, गणपती बाप्पा मोरया.
बोल गणपती बाप्पा कर, गणपती बाप्पा मोरया. मिठू बाप्पा कर, मिठू बाप्पा कर, मिठू ए मिठू ए मिठू ए मिठू ए मिठू ए मम्माचा ए मम्माचा ए मम्माचा ए मम्माचा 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 मम्माचा. बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा. जाऊ नको बाबू. चुम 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 चुम. मम्मी ए मम्मी ए मम्मी बाप्पा कर. मिठू करतो देव बाप्पा, मम्माचं मिठू करतो देव बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.